नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय पवित्र, रहस्यमय आणि ऊर्जायुक्त दिवसाचं गुपित, कार्तिक षष्टीचं व्रत. हा दिवस असा की ज्या दिवसी देवीचं विशेष स्वरूप पृथ्वीवर उतरून आपल्या घरातील नकारात्मकता, अडथळे आणि दुःख संपवते. या दिवसी जर आपण केवळ एक दिवा योग्य पद्धतीने लावला तर घरातील काळोख, ताणतणाव आणि नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नाहीशी होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कार्तिक शष्ठी म्हणजे काय, या दिवसी दिवा लावण्याचं गुपित, कोणत्या तेलात दिवा लावावा, कोणत्या मंत्रांचा उच्चार करावा आणि घरात स्थैर्य, शांती व लक्ष्मीचा वास कसा ठेवावा. म्हणून पूर्ण शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण हा उपाय तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडेल. कार्तिक शष्ठी म्हणजे काय? कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील सहावी तिथी म्हणजे कार्तिक शष्ठी. हा दिवस देवी पार्वती आणि देवी षष्टीला समर्पित आहे. हिंदू धर्मात असं मानलं जातं की या दिवशी माता पार्वती आणि देवी षष्ठी पृथ्वीवर येतात आणि ज्यांनी श्रद्धेने उपवास, पूजा आणि दीपदान केलं त्या घरात स्थैर्य, समृद्धी आणि संतती सुख येतं. या दिवशी केलेले उपवास, दीपदान आणि दानधर्म याचं पुण्य अमाप असतं. शास्त्रात असं म्हटलं आहे की षष्ठ्यांतु पूज्ये पार्वत्या सर्वसंपत्प्रदायिनी, म्हणजे कार्तिक षष्ठीला पार्वतीची पूजा केल्याने सर्व संपत्ती आणि सुख मिळतं. आत देवी षष्ठीचं महत्त्व. देवी षष्ठी ही मुलांचं रक्षण करणारी, नवी ऊर्जा देणारी आणि नकारात्मकता नष्ट करणारी देवी मानली जाते. ती मातृत्वाची, संशोधनाची आणि नवचैतन्याची प्रतीक आहे. आपल्या संस्कृतीत मुलांच्या जन्मानंतर षष्ठी दिवस म्हणजेच सहावा दिवस फार महत्त्वाचा मानला जातो. त्या दिवशी देवी षष्ठी येऊन बाळाचं आयुष्य आणि नशीब लिहिते असं म्हटलं जातं. तसंच कार्तिक महिन्यातील ही षष्ठी तीच देवी षष्ठीचं अधिक शक्तिशाली रूप आहे. म्हणूनच या दिवशी उपवास, स्नान आणि दीपदान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. दिवसाला आपबेशाचा ऊर्जा रहस्य. हा दिवस फक्त धार्मिक नाही, तर ऊर्जेच्या दृष्टिकोनातूनही विशेष असता. जर आपण त्या रात्री योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी दिवा लावला तर तो फक्त प्रकाश देत नाही, तर आपल्या घरातील, मनातील आणि शरीरातील ऊर्जेचा संतुलन घडवतो. आपल्या आजी म्हणायचा, कार्तिकातला दिवा आयुष्य उजळतो. दिव्याचा रहस्य, एक दिवा जो सगळं बदलतो. या दिवशीचा मुख्य उपाय म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करणारा दिवा उपाय. तो अग्नितत्वाचा प्रतीक आहे, जो अंधाराला दूर करतो आणि प्रकाशाला स्थिर करतो. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा आपण बुवून दिसतना तेव्हा आपल्या घरातील नकारात्मक तरंग, दृष्टदोष आणि काळोख नष्ट करतो. दिवा कोणत्या तेलात लावावा? आता महत्त्वाचा प्रश्न, दिवा कोणत्या तेलात लावायचा?
पंचम, तूप. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लक्ष्मीला प्रिय आहे. हा दिवा लावल्याने घरात धन, समृद्धी आणि शांतता वाढते. रात्री देवघरात किंवा तुळशीपाशी तुपाचा दिवा लावा. 2. तीळ तेल. तीळ तेलाचा दिवा नकारात्मक शक्तींना दूर करतो. जर घरात भांडण, नजर किंवा अस्थिरता वाटत असेल तर हा दिवा संध्याकाळी मुख्य दरवाजाजवळ लावा. 3. मोहरीचा तेल. मोहरीचा दिवा शनिदोष, राहुदोष आणि वाईट छाया नष्ट करतो. तो दक्षिण दिशेला ठेवावा, कारण त्या दिशेला यम आणि पितृसंबंधित ऊर्जेचा प्रवाह असतो. दिवा लावण्याची वेळ. कार्तिक षष्ठीच्या दिवशी दिवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर म्हणजे साधारणतः 7 ते 8 दरम्यान लावावा. ही वेळ संध्यावंदनाची असते आणि या वेळेत लावलेला दिवा सर्वाधिक परिणामकारक ठरतो. या दिव्याजवळ बसून आपण म्हणू शकतो, दीपदेवाय नमः, सर्वांधकारनाशाय नमः. हे उच्चार करताच दिव्याचा प्रकाश फक्त बाहेर नव्हे, तर आपल्या मनाच्या कोपऱ्यांतील अंधारही दूर करतो. दिवा लावताना करावाची प्रार्थना. त्या तुलना एक छोटासा संकल्प घ्या. दिवा पेटवताना एक छोटासा संकल्प घ्या. आधी एक मंत्र म्हणा, ओम श्रीम ह्रीम महालक्ष्मीयै नमः. दिवा कुठे ठेवावा? दिवा ठेवण्याच्या ठिकाणसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. देवघरात घरातील देवतांचा आशीर्वाद मिळतो. तुळशीपाशी स्थैर्य आणि समृद्धी मिळते. मुख्य दरवाजाजवळ नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही. स्वयंपाकघरात अन्नशुद्धी आणि आरोग्य वाढतं. झोपेच्या खोलीत मानसिक शांती आणि सुसंवाद वाढतो. जर शक्य असेल तर या सर्व ठिकाणी छोटे छोटे दिवे लावा. ऑन करे. दिवा लावताना काही वस्तू विशेष महत्त्वाच्या आहेत. 1. लवंग. दिवात एक लवंग टाका, याने वायुतत्व शुद्ध होतं. 2. कर्पूर. कर्पूर जाळल्याने घरातील अंधारी ऊर्जा त्वरित नष्ट होतं. 7. हळद. हळद ही पृथ्वी तत्वात संतुलन करते, त्यामुळे ती लक्ष्मी आकर्षित करते. 4. कुंकू. स्त्री शक्ती आणि सौभाग्याचा प्रतीक, देवी पार्वतीला प्रिय आहे. हे सर्व दिव्यासोबत वापरल्याने तो दिवा केवळ पूजेसाठी नाही, तर ऊर्जेचा संरक्षण कवच बनतो. कार्तिक षष्टीच्या दिवशीचा खास उपाय. त्या दिवशी जर तुम्ही दिव्याजवळ खालील उपाय केला तर घरातील सर्व नकारात्मक शक्ती आपोआप नष्ट होतात. दिवा लावल्यावर दोन्ही हातांनी त्याच्या प्रकाशाकडे बघा आणि म्हणा, हे देव प्रकाशरूप, माझ्या घरात स्थैर्य दे, समृद्धी दे. दिव्याच्या प्रकाशात 3 वेळा गाईचं तूप टाका. हे प्रकाश वाढवण्याचं आणि ऊर्जा वाढवण्याचं चिन्ह आहे. नंतर त्या दिव्याजवळ तुळशीचं पान ठेवा आणि म्हणा, तुळशी देवी नमस्तुभ्यम सर्व पाप प्रशमायच. याने दिव्याची ऊर्जा सातत्याने वाहते राहते. आरोप.
घरातील स्त्रियांसाठी विशेष महत्त्व. कार्तिक शष्ठी हा दिवस स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी स्त्रियांनी विशेषतः संध्याकाळी दिवा लावावा. असं मानलं जातं की या दिवशी स्त्रीच्या मनातून जे काही प्रार्थनारूप विचार निघतात ते देवी थेट ऐकते आणि पूर्ण करते. म्हणून या रात्री फक्त एकच इच्छा करा, माझ्या घरात शांती आणि प्रकाश कायम राहू. कार्तिक शष्ठी आणि ग्रहदोष शांती. या तिथीला ग्रहदोषही शमवले जातात. जर तुमच्या घरात शनी, राहू किंवा केतूचा प्रभाव असेल तर दिव्याजवळ खालील मंत्र म्हणा, ओम ह्राम ह्रीम ह्रूम स शनेश्चराय नमः, आणि दिव्यात एक काळा तीर टाका. हे केल्याने ग्रहदोष कमी होतात आणि घरात स्थिरता येते. दिव्याचा मानसिक परिणाम. हा दिवा फक्त धार्मिक विधी नाही, तर मनाचं औषध आहे. जेव्हा आपण प्रकाशाकडे बघतो तेव्हा आपल्या मेंदूतून सेरोटोनिन आणि डोपामिन नावाचे हार्मोन्स स्रवतात, जे मानसिक शांतता, आनंद आणि आत्मविश्वास देतात. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी दिवा लावण्याची परंपरा निर्माण केली. ती फक्त श्रद्धेची नाही, तर आरोग्यदायी वैज्ञानिक पद्धत आहे. विशेष कथा. कार्तिक षष्टीचे चमत्कार आपण पाहणार आहोत. काही प्राचीन कथामधून या दिवशी घडलेल्या अद्भुत गोष्टी. या कथा आपल्याला दाखवतात की श्रद्धा आणि योग्य विधींचा परिणाम किती प्रभावी असतो. एक जुनी कथा सांगते की एका छोट्या गावात एक गृहिणी राहत होती. तिच्या घरात सातत्याने भांडण, आर्थिक अडचणी आणि मानसिक ताण असायचा. तिच्या आजीने तिला सांगितलं, कार्तिक षष्टीच्या रात्री एक दिवा लाव, फक्त एक, पण श्रद्धेने. गृहिणीने तुळशीच्या झाडाजवळ एक दिवा लावला. त्याच दिवशी ती रात्र पूर्ण श्रद्धा आणि ध्यानात बसली. दुसऱ्या दिवशी घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांती अनुभवली गेली. आर्थिक अडचणी हलक्या झाल्या, मुलांच्या अभ्यासात प्रगती दिसली आणि घरातील वाद संपले. ही कथा दाखवते की सतत दीप लावल्याने नकारात्मक शक्ती नाहीशी होतात आणि देवतेची कृपा स्थिर राहते. एक दिवा चार कोपरे. गुपित हा उपाय विशेषतः घरातील संपूर्ण वातावरण शुद्ध करण्यासाठी आहे. नानपूर्व कोपऱ्यात दिवा लावणे. सूर्य उगवतो त्या दिशेला दिवा ठेवला की नवीन ऊर्जा प्रवेश करते. उत्तर कोपऱ्यात दिवा, धन, समृद्धी आणि घरातील स्थैर्य वाढते. पश्चिम कोपऱ्यात दिवा, घरातील अडथळे आणि वाईट शक्ती कमी होतात. दक्षिण कोपऱ्यात दिवा, संरक्षण, आरोग्य आणि मानसिक स्थैर्य टिकते.
चार दिवे एकाच वेळी पेटविल्यास घरातील सर्व पंचतत्व संतुलित होतात. हा उपाय करण्यासाठी दिव्याच्या जवळ लवंग, कर्पूर, हळद आणि कुंकू ठेवावं. हे पाच तत्वांच्या संतुलन राखण्याचं साधन आहे. नैसर्गिक ऊर्जेचा संगम. कार्तिक षष्ठीच्या दिवशी दिव्याजवळ काही नैसर्गिक वस्तू ठेवाव्यात. तुळशीची पाने घरातील वायुतत्व शुद्ध करतात. कर्पूर घरातील अंधकार आणि नकारात्मक शक्ती दूर करतो. हळद पृथ्वीतत्व स्थिर ठेवतो. चंदन मानसिक शांती आणि ऊर्जा संतुलन देतो. या वस्तू दिव्याजवळ ठेवून मंत्र म्हणल्यास दिव्याचा प्रभाव अधिकाधिक वाढतो. कार्तिक षष्ठीच्या दिवशी स्त्रियांसाठी खास उपाय, संध्याकाळी लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान करावे. दिवा लावताना ओम पार्वत्यै नमः मंत्र म्हणावा. पती पत्नी मिळून दिवा लावल्यास कौटुंबिक एकता वाढते. या साधनेमुळे स्त्रीच्या घरात लक्ष्मी स्थिर राहते, संपत्ती, सुख आणि आरोग्य टिकते आणि घरातील वातावरण शांत राहते. मानसिक शांतीसाठी दीप साधना. दिवा जाळून त्याच्याकडे पाहताना मनातील नकारात्मक विचार दूर होतात. आपल्या मेंदूत हार्मोन्स स्रवतात, ज्यामुळे आनंद, मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढतो. आपल्या पूर्वजांनी ही परंपरा फक्त श्रद्धेची नाही, तर शास्त्रशुद्ध वैज्ञानिक पद्धत म्हणून ठेवली आहे. दिवाचे लाभ. जर हा उपाय श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने केला तर 1. घरातील वाद, ताण आणि मानसिक अडचणी दूर होतात. 2. आर्थिक स्थिती सुधारते. 3. मुलांचे अभ्यासात यश वाढते. 4. घरात शांती आणि सौहार्द राहते. मानसिक आरोग्य आणि झोप सुधारते. दिवाचे ध्यान. दिवा लावताना डोळे मिटून ध्यान करा. म्हणा, मी प्रकाश आहे, माझ्या घर प्रकाश आहे, माझ्या जीवन प्रकाश आहे. हा ध्यान आपल्याला आतून शुद्ध करतो, मन, विचार आणि भावनांतील अंधार दूर करतो. निष्कर्ष: कार्तिक षष्ठीच्या दिवशी केवळ एक दिवा लावणे एवढा साधा दिवा प्रकाश, प्रकाश, स्थैर्य, समृद्धी आणि शांती. म्हणूनच प्रत्येक स्त्रीला आणि गृहिणीला सुचवतो, या कार्तिक षष्ठीला एक दिवा लावा श्रद्धेने आणि मनापासून, कारण जिथे दीप जळतो तिथे देवतेची कृपा सदैव राहते. तुमच्या घरात सदैव प्रकाश, सुख, समृद्धी आणि शांती राहो. कार्तिक षष्ठीच्या दिवशी हा उपाय करून तुम्ही अनुभवाल अद्भुत परिणाम. एन.